कार्यक्रमाला उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष रणजितदादा पाटील साहेब, तालुका अध्यक्ष मेघराजजी पाटील साहेब, दादासाहेब खरसडे, दादासाहेब सोनारीकर, काँग्रेसचे अध्यक्ष वाघमोडे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष संदीप पाटील साहेब, मधुकर पाटील साहेब, रमेशजी परदेशी, नुरुद्दीन चौधरी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, डोंजा गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव, वेळ खूप झालेला आहे आणि उमेदवारांनी जास्त बोलायचं नसतं, त्यांच्याबद्दल इतर लोकांनी एवढ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आम्ही इलेक्शन सुरू झाल्यापासून अनेक गावामध्ये गेलो, परंतु सगळ्यात निवांत आणि शांत भाषण मला डोंजातच झाल्यासारखं वाटलं. सगळ्यांना बोलायला वेळ मिळाला. आम्हाला सुद्धा उमेदवाराला अडचण असती की बाबा ह्या भाषणामध्ये, ह्या सभेमध्ये ह्याला बोलायला मिळालं नाही, त्याला बोलायला मिळालं नाही, परंतु आलेला प्रत्येकाला आपलं मनोगत या ठिकाणी मांडण्याची संधी मिळाली. प्रत्येकाने एवढं सविस्तर मार्गदर्शन केलंय की मी जास्त काय बोलावा असा विषय नाही. सुरुवातीला मी रणजितदादा पाटील साहेब यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी पक्षाने एबी फॉर्म दिलेला असताना सुद्धा पक्षाचा आदेश आल्यानंतर त्यांचा फॉर्म शेवटच्या 3 मिनिटांमध्ये विड्रॉल केला आणि पक्षनिष्ठा काय असते हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. एबी फॉर्म मलाही मिळाला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, दादांनाही एबी फॉर्म शिवसेनेकडून मिळालेला होता. त्यावेळेस दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते संभ्रमात होते की बाबा आता अशी परिस्थिती आली तर ज्यांना आपल्याला आपल्या मतदारसंघातून हद्दपार करायचंय त्याचं नेमकं काय होणार. म्हणून जरी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये फॉर्म भरले, आपापल्या पक्षाकडून फॉर्म भरले, आम्ही एकमेकाच्या संपर्कात होतो, आपले कार्यकर्ते एकमेकाच्या संपर्कात होते. फॉर्म भरल्यावर सुद्धा आम्ही बार्शीला बैठक घेतली कार्यकर्त्यांच्या बरोबर आणि पक्ष ज्यांना उमेदवारी देईल त्याचं काम करण्याचा निर्णय आम्ही घेतला. पक्षाने निर्णय दिल्यानंतर दादानी लगेच त्यांचा फॉर्म विड्रॉल केला.
त्यानंतर ओमदादांनी आमच्या दोघांना उस्मानाबादला बोलवलं, बैठक घेतली. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कमिट्या असतील, हे कशा पद्धतीने तुम्ही काम करणार याच्याबद्दल चर्चा केली आणि दादांना उद्धव ठाकरे साहेबांकडे घेऊन गेले. तिथं त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी देखील येणाऱ्या काळामध्ये त्यांना योग्य न्याय देण्याचा शब्द त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. दुसरीकडं वाशी तालुक्यामध्ये काल प्रशांत बाबा चेडे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला, ते महाआघाडीचे एक घटक झाले. परवा त्यांच्या घरी जाऊन आम्ही विनंती केली मदत करण्याबद्दलची आणि मोठ्या मनानं त्यांच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यासकट मला मदत करण्याचा शब्द त्यांनी दिला आणि काल 3 ते 4 सभेमध्ये ते स्वतः त्या ठिकाणी हजर होते. कालच भूमला विजयदादा थोरात यांनी देखील बैठक घेतली आणि आपल्याला उमेदवारीला आमच्या मदत करण्याचं त्या ठिकाणी घोषणा केली. त्यानंतर मधल्या कालावधीमध्ये दिनेश मांगले अपक्ष भरलेला फॉर्म आहे त्यांचा, आज देखील विड्रॉल काही कारणामुळे त्यांचा फॉर्म झाला नाही, त्यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ह्या सर्वांचं मनपूर्वक आभार मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. मनोजदा जरांगे पाटील यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर 10 ते 20 लोकांनी आपल्या मतदारसंघातल्या फॉर्म विड्रॉल केला. त्या सर्वांना आपण भेटलो, विनंती केली आणि त्या चळवळीमध्ये खारीचा वाटा माझा देखील त्या ठिकाणी होता. बऱ्याच जणांनी फॉर्म काढण्यासाठी त्या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकलं. आज डोंजामध्ये भाषण करत असताना सगळ्यात महत्त्वाचा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे सीना कोळेगाव धरण. माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा यांच्या काळामध्ये यांचं भूमिपूजन झालं. मधल्या काळामध्ये तात्या आमदार होते, त्याच्यानंतर मी आमदार होतो. तात्याच्या काळामध्ये या धरणाचं काम झालं, माझ्या काळामध्ये याच्या धरणाचं काम झालं आणि खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाचा विकास जर झाला असेल तर ह्या धरणामुळे झाला आणि त्याचा सगळ्यात जास्त फायदा आपल्या डोंजा आणि परिसरातील लोकांना, शेतकऱ्यांना झाला.
हे धरण झाल्यानंतर दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये धरण असून सुद्धा अडचण येते, म्हणून आपण उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं 500 कोटीचं टेंडर आमदार असताना काढलं, त्याचं 80% काम आपण पूर्ण केलं. राहिलेलं 20% काम ह्या 5 वर्षामध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु आपण जो निवडून दिलेला आमदार होता त्यांनी ह्या धरणाकडं, ह्या प्रश्नाकडं कसलंही लक्ष दिलं नाही आणि त्यांच्या निष्क्रियतेमुळं उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. उजनी धरणातलं पाणी इलेक्शनला 5 वर्षापूर्वी हिंगणगावला आलं म्हणून त्यांनी वातावरण त्यावेळेस तयार केलेलं होतं. हिंगणगावला ऐन इलेक्शनला तिथला पाट फोडला आणि हिंगणगावला 2-3 दिवस पाणी सोडलं, ती दाखवायला तालुक्यातली लोक तिथं घेऊन गेले. इलेक्शन झाल्यानंतर 5 वर्षामध्ये एक टिपका सुद्धा त्या हिंगणगावला बार्शी उपसा सिंचनचा आलेला नाही. आसूला सुद्धा तसंच झालं. आसूच्या तलावामध्ये तिथं शिराळा उपसा सिंचन जी आपल्या काळामध्ये झालेली आहे त्यातून थोडंसं नाटक पाणी सोडण्याचं त्या ठिकाणी केलं. 5 वर्षामध्ये एक टिपका सुद्धा त्या आसूच्या तलावामध्ये आलेला नाही. परवा त्या आसूच्या कोरड्या तलावामध्ये जाऊन आम्ही लोकांच्या चर्चा केली, तिथं सभा घेतली ऐन तलावामध्ये कोरड्या, आणि तानाजी सावंतनी गेल्या वेळेस आसूच्या लोकांना कसं फसवलं याच्याबद्दल तिथं जाऊन तिथल्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा आम्ही केली. एवढ्यावरती थांबले नाहीत, आता परत लोकसभा लागल्यानंतर तसंच लोकांना फसवायचं काम त्यांनी चालू केलं आणि आपल्या बॉर्डरवर मिरगावांच्या तिथं आपल्या इथले शेतकरी नेले आणि आता उजनी धरणातून पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं आहे आणि त्याचा जलपूजनाचा कार्यक्रम आपल्याला ठेवलेला आहे. आपल्या इथली लोक बरीच गेली असतील तिथं. आलं होतं का पाणी? या ठिकाणी लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. आणि आज मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण इथं त्यांनी काय भाषण केलं याची तुम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु आपला कार्यक्रम झाल्यानंतर ती सोलापूर जिल्ह्यामध्ये गेले, त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जिथं त्यांचं वास्तव्य त्या माढा तालुक्यामध्ये गेले, तिथं त्यांनी भाषण केलं आणि तिथल्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की उजनी धरणातलं 1 लिटर सुद्धा हक्काचं पाणी मी सीना कोळेगावमध्ये जाऊ देणार नाही. खोटं वाटतंय का तुम्हाला? इनामदार आहे का ते? ऐका जरा.
आपला मिरगावचा कार्यक्रम होता. मी त्याला असं म्हणेन की घेणाऱ्यापेक्षा देणारा, ज्याला दानत म्हणू, अशी प्रचंड प्रमाणात मोठी दानत ह्या माझ्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सर्वांची आहे. कारण कुणाला असं वाटत असेल कदाचित की उजनीतनं पाणी आज कोळगाव आणि त्या ठिकाणी मिरगावण मार्गे निघालं, मग आमच्या हक्काचं पाणी चाललं, मग ह्या ठिकाणचं उचलून आम्हाला जाणार, मग आमचं काय होणार? अशा पद्धतीचं 1 लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही, याचा हमी आणि ह्याचं वचन मी तुम्हाला देतोय. अशा पद्धतीचं 1 लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही, याचा हमी आणि ह्याचं वचन मी तुम्हाला देतोय.
खोटं वाटत होतं का तुम्हाला मी बोलल्यावर? आपला कार्यक्रम झाल्यावर तिथं जाऊन आपल्याच उजनी धरणातून सीना कोळेगावमध्ये 1 लिटर सुद्धा पाणी जाऊ देणार नाही असं त्यांचं भाषण आहे. आपलं हक्काचं म्हणजे त्यांच्या हक्काचं, जिथं ते राहते, म्हणजे जिथं निवडून आला तिथल्या लोकांची काळजी नाही आणि त्या सोलापूर जिल्ह्यातल्या त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांसमोर जे भाषण केलं, ह्याच्यानंतर ह्यांची दुटप्पीपणा आपल्याला या ठिकाणी लक्ष येते. त्यांनी गद्दारी पक्षाची तर केली, त्यांना निवडून आलेल्या माणसाची केली, परंतु आपल्या पाण्यासाठी सुद्धा त्यांनी या मतदारसंघाशी गद्दारी केलेली आहे आणि त्याचा बदला आपला या निवडणुकीमध्ये या ठिकाणी घ्यायचा आहे. आपल्याला नुसतं पाणी असून चालत नव्हतं. आपल्या गावातल्या लोकांनी 33 केव्हीसाठी पाठपुरावा केला. मी आमदार असताना त्या 33 केव्हीचं काम आपण त्या ठिकाणी केलं आणि लाईट आपल्याला त्या ठिकाणी मिळू लागली. 220 केव्ही सबस्टेशन आपल्या मतदारसंघामध्ये केलं. आपल्या 33 केव्ही बरोबरच 10-15 आणखीन 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये केले. तुमचं 33 केव्ही सुद्धा तुम्हाला कमी पडत होतं. मी आमदार नव्हतो, आपल्या गावातील सर्व नेते मंडळी मला भेटली आणि वाढीव 5चा ट्रान्सफॉर्मर तिथं बसवला पाहिजे म्हणून मला विनंती केली. मी आमदार नव्हतो, परंतु आपल्या पक्षाचे राष्ट्रवादीचे तनपुरे साहेब त्या खात्याचे मंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही प्रयत्न केला आणि पुढाकार गावातल्या लोकांनी केला, पाठपुरावा गावातल्या लोकांनी केला. मी फक्त त्यांना खारीची वाट्याची मदत केली आणि तो 5चा ट्रान्सफॉर्मर मंजूर होऊन त्याच्या लाईटीचा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळतोय. अख्ख्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये वाढीव 5चा ट्रान्सफॉर्मर ह्या 5 वर्षामध्ये दुसरीकडे कुठेही बसलेला नाही आणि ह्याचं श्रेय जातं आपल्या डोंज्याच्या शेतकऱ्यांना, त्यांच्या पाठपुरावाला. आमदाराला ते करता आलं असतं, पालकमंत्री म्हणून त्यांना करता आलं असतं. पाठपुरावा करताना आपल्या सर्वांना माहीत होतं पाठपुरावा कोण करतंय आणि नंतर त्याचं श्रेय मिळत नव्हतं म्हणून त्याची तारीख पुढं ढकलत होते. मी एका दिवशी अधिकाऱ्यांना फोन लावला, म्हणाले पटकन ते 33 केव्ही वाढीव ट्रान्सफॉर्मर चालू करा, नाही तर मी डायरेक्ट येऊन उद्घाटन स्वतःच करणार आहे. त्या दिवशी 33 केव्हीचं वाढीव 5चं ट्रान्सफॉर्मर गावातल्या लोकांनी पाठपुरावा केला. महाविकास आघाडीतल्या आपल्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी ते मंजूर केलं आणि उद्घाटनाला त्या ठिकाणी आले. परंतु आज डोंज्यातल्या लोक अतिशय हुशार आहेत, त्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही सांगतो की आमच्याकडं 10 एकरचा बागायतदार आहे, 20 एकरचा आहे, 30 एकरचा आहे, 40-40 एकर ऊस आहे, त्यावेळेस त्यांना वाटतं की ही गप्पा मारते. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 5 एकरचा बागायतदार हा खूप मोठा बागायतदार झाला. परंतु मराठवाड्यामध्ये आपल्या सर्व लोकांकडं जमीन मोठ्या प्रमाणावर आहे आणि डोंजा आणि परिसराच्या लोकांनी कष्टाचा घाम त्या ठिकाणी गाळून अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती या ठिकाणी करायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या जमिनी गेल्या. मी आमदार नव्हतो, ह्याच कट्ट्यावर मेघा पाटकर आलेल्या होत्या, बरोबर आहे का? आमदार नव्हतो मी त्यावेळेस, भूसंपादनाच्या प्रश्नासाठी त्या आल्या होत्या, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. त्यावेळेसपासून भूसंपादनाचा पाठपुरावा मी करतोय. ते आमदार असताना 3 टर्म देखील मी पैसे या ठिकाणी मिळवून दिले. आता आमदार नसताना काही प्रश्न भूसंपादनचे निर्माण झालेले होते, काही कपाती झालेल्या होत्या. मी आमदार असतो तर ह्या कपाती मी अजिबात होऊ दिल्या नसत्या, त्याचा पाठपुरावा केला असता. मागचे पैसे आपण त्या अधिकाऱ्याकडे जाऊन कशा पद्धतीनं भूसंपादनचे पैसे लोकांना मिळवून दिले हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आमदार नसल्यापासून ह्या सीना कोळेगावचा भूसंपादनच्या माध्यमातून माझा पाठपुरावा चालू आहे, ते आजपर्यंत देखील चालू आहे.
पावसाळा आली की छत्रा उगवण्यासारखं आमचं काम नाही. इलेक्शन आलं म्हणून नाटक करण्याचं आपलं काम नाही. या ठिकाणी कायमस्वरूपी लोकांच्या सेवामध्ये राहण्यासाठी आपण या ठिकाणी झटत आहोत. बोलण्यासारखं बरंच आहे. राहिलेले 30% जो आपला भूसंपादनाचा प्रश्न आहे तो येणाऱ्या काळामध्ये आपण 100% मार्गी लावू, हा देखील मी त्या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. आपला वेळ या ठिकाणी संपत आलेला आहे, त्यामुळं जास्त मी या ठिकाणी बोलणार नाही. येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आपण मतदान करावं ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.